आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ पापडी कशी करायची ते पाहणार आहोत. ही तिळगुळ पापडी ना एकदम मस्त खुसखुशीत होते. आता ही तिळगुळ पापडी बनवताना ना मी या गुळाचा पाक देखील केला नाहीये आणि कच्चा देखील गूळ वापरलेला नाहीये, त्यामुळे अगदी पहिल्या वेळी जरी तुम्ही ही तिळगुळ पापडी बनवली ना तरी अजिबात बिघडणार नाही. अगदी सहजासहजी ही ट्रेमधून निघून येते, तुम्ही इथे बघू शकता. चला तर मग तिळगुळ पापडी बनवायला लगेच सुरुवात करूया. पॅन मी गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घालूया एक वाटी पांढरे तीळ. तुमच्याकडे जर अनपॉलिश गावरान तीळ असतील ना तर त्याच तिळाचा यामध्ये वापर करा, त्याने या तिळगुळ पापडीला चव अतिशय खमंग येते. आता मंद आचेवर हे तीळ आपले भाजले जात आहेत, तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे ना त्या ट्रेला किंवा ताटाला आपण तूप लावून घेऊया, म्हणजे वडी ही आपली लगेच सहजासहजी निघून येते. कडेने देखील ह्याला आपण तूप व्यवस्थित लावून घेऊया. तुपाने जर तुम्हाला ग्रीस करायचं नसेल तर तुम्ही इथे बटर पेपरचा देखील वापर करू शकता. आता तीळ भाजले हे कसं ओळखायचं, तर तीळ भाजल्यानंतर थोडेसे फुलतात आणि त्याचा रंग देखील थोडासा बदामी येतो. स्लो फ्लेमवर साधारण सात आठ मिनिटांमध्ये हे तीळ छान भाजले जातात. चमचाभर तीळ मी बाजूला काढून घेते. तिळगुळ पापडी आपली झाली ना की त्याला आपण हे वरून लावून घेणार आहोत, म्हणजे ते दिसायला देखील छान दिसतात. आता एका प्लेटमध्ये हे तीळ मी काढून घेते. तीळ आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण आता पुढची प्रोसेस सुरू करूया. त्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे. यामध्ये आपण घालूया अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आपण नेहमी पोळीसाठी जे पीठ वापरतो ना तेच मी इथं घेतलेलं आहे. जाडसर वगैरे पीठ दळून घ्यायची काही गरज नाहीये. आता हे पीठ आपल्याला या तुपामध्ये अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची flame me slow to medium ठेवली आहे. हे पीठ जेवढं तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्याल ना तेवढाच या तिळगुळ पापडीला छान खमंगपणा येतो. पीठ आपलं भाजलं जातंय तोपर्यंत आपण हे जे तीळ आहेत ते मिक्सरला फिरवून घेऊया. तीळ मिक्सरला खूप जास्त बारीक नाही करायचे, पल्स मोडवर आपण बारीक करून घेणार आहोत. खूप जास्त तुम्ही बारीक जर केले तर त्याचं तेल निघतं, तर असं साधारण टेक्स्चर हवं आहे आपल्याला. तुम्हाला आता इथे बघून असं वाटत असेल की हे मिश्रण खूप पातळ झालेलं आहे, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामध्ये अजिबात तूप कमी घालू नका, नाहीतर तिळगुळ पापडी जी आहे ती अगदी कोरडी होईल आणि मग खाताना त्याची मजा येणार नाही. तर तुपाचं प्रमाण हे अगदी योग्य घेतलेलं आहे मी. आता पिठाचा रंग बघा छान बदललेला आहे, मस्त बदामी खरपूस असा रंग झालेला आहे. तर या स्टेजला आपण तिळगुळाचा जो कूट करून घेतलेला आहे तो यामध्ये घालणार आहोत. तिळाचा कूट आणि गव्हाचं पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. कुठेही याच्या गुठळी राहता कामा नयेत किंवा एकीकडं गव्हाचं पीठ आणि एकीकडं फक्त तिळाचं कूट असं व्हायला नको. तर एक दोन मिनिट लागतात हे सगळं छान व्यवस्थित मिळून यायला.
तीळ आणि गव्हाचं पीठ आता छान आपलं एकजीव झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. साधाच गूळ इथे मी किसून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये मी घट्ट दाबून भरला होता, तर आपल्याला फक्त पाऊण वाटी गूळच यामध्ये ॲड करायचा आहे. इथे चिक्कीचा गूळ किंवा गूळ पावडर आपल्याला अजिबात वापरायची नाही, तर बाजारात जी गुळाची ढेप मिळते ना तीच आपल्याला किसून यामध्ये वापरायची आहे. गॅसची फ्लेम मी अगदी स्लो केलेली आहे, मी गॅस कुठेही बंद केलेला नाही आहे, हे मात्र लक्षात असू द्या. आता इथे आपल्याला अजिबात गडबड करायची नाही आहे. गूळ ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान व्यवस्थित मिक्स झाला की असं हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि या स्टेजला आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर थोडंसं जायफळ मी यामध्ये किसून घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुंठ पूड किंवा वेलची पूड यापैकी देखील काहीही वापरू शकता. नेहमीच आपण वेलची पूड घालतो म्हणून मी आज थोडीशी जायफळ पावडर घातली आहे, पण टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर वेलची पूड आवडत असेल तर तुम्ही ती देखील ॲड करू शकता. आणि आता खूप जास्त आपल्याला वेळ घालवायचा नाही, आता ही प्रोसेस फटाफट करायची आहे. लगेचच आपण ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये हे सगळं मिश्रण ओतून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने ह्याला आपण एकसारखं छान स्प्रेड करून घेणार आहोत. हळदी कुंकवाला जर जास्त लेडीज येणार असतील ना तर हे प्रमाण तुम्ही सगळं दुप्पट घेऊन करा, कारण ही वडी घरातल्यांनाच इतकी आवडेल ना आणि ती लगेच संपून जाईल आणि मग हळदी कुंकवासाठी तुम्हाला पुन्हा डबल मेहनत करावी लागेल. तर बेटर एकदाच तुम्ही ही जास्त करून ठेवा. आता आपण हे जे भाजलेले तीळ मगाशी बाजूला ठेवले होते ना ते ह्यावर छान स्प्रिंकल करून घेऊया. तर हे भाजलेले तीळ दिसायला छान दिसतात आणि प्रत्येक वेळेस काजू बदामच लावायला पाहिजे असं काही नाहीये. तिळगुळ पापडी आहे तर आपण यामध्ये तिळाचाच वापर करूया, दिसायलाही छान दिसतं. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या जशा तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. मिश्रण हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे पक्कड किंवा सांडशीचा वापर करा, त्यामुळे हात देखील भाजणार नाहीत. बघा झाली की नाही मस्त आपली तिळगुळ पापडी तयार. एक वडी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तीळ देखील मस्त टम्म फुगलेत की नाही आणि वडी पण छान पातळ झालेली आहे. तुम्हाला जर या वड्या जाड आवडत असतील ना तर तुम्ही या वड्या जाड देखील थापून घेऊ शकता. रूम टेम्परेचरला थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. गरम असताना जर तुम्ही ह्या वड्या काढायला गेल्या तर त्या तुटू शकतात. चला तर मग या मकर संक्रांतीला वेगळ्या पद्धतीची ही तिळगुळ पापडी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनपर्यंत पेजला फॉलो केलं नसेल तर पेजला फॉलो नक्की करा. म्हणजे अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीज तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. रेसिपी आवडली तर मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिली मेंबर्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.